नमस्कार, मी सुवर्णा कट्टीमनी. The news plus चॅनलच्या बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
आई वडिलांच्या स्वप्नपूर्तीसाठी महाविद्यालयामध्ये शिक्षण घेणाऱ्या मुलींना रोड रोमिओ त्रास देतात. देशभरातील घटना पाहून त्यांचे आई वडील मुलींना शाळा शिकवण्यापेक्षा तिचा अल्पवयातच विवाह लावून देण्याचा विचार करतात. याच पार्श्वभूमीवर सोलापूर शहर पोलिसांमधील दामिनींनी एका वर्षात पाचशे चौऱ्याऐंशी रोड रोमिओंवर कारवाई केली आहे. दुसरीकडे सोलापुरातील एकशे ब्याण्णव महाविद्यालयांना भेटी देऊन तेथील मुलींना स्वसंरक्षणाचे धडे देखील त्यांनी दिले आहेत. शाळा महाविद्यालयीन मुलींमधील असुरक्षिततेची भावना दूर करून त्यांचं धाडस वाढवण्यात दामिनी पथकाचं मोठं योगदान आहे. सोलापूर शहरात विभाग एक आणि विभाग दोन अशी दोन दामिनी पथकं आहेत. त्या अंतर्गत बारा महिला अंमलदार कार्यरत असून चार चाकीतून त्यांच्या त्यांच्या हद्दीमध्ये पथकांची नियमित गस्त असते. शाळा, कॉलेज, बाजारपेठ, बस स्थानक, रेल्वे स्टेशन, खासगी कॉम्प्लेक्स, शहरातील बगीचा अशा ठिकाणी या दामिनी पथकाची गस्त सुरू आहे. महिला, तरुणी, शाळा महाविद्यालयातील मुलींमध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण करण्यावर त्यांचा भर आहे. कोणत्याही महिला मुलीला कोणीही त्रास देत असल्यास त्यांनी एकशे बारा या क्रमांकावर संपर्क साधल्यास अवघ्या पाच ते सात मिनिटात दामिनी त्या ठिकाणी पोहोचतात आणि त्यांना मदत करतात. पोलीस आयुक्त एम राजकुमार, उपायुक्त अजित बोराडे, विजय कबाडे, डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक धनंजय शिंगाडे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक स्वाती येळे, उपनिरीक्षक करुणा चौगुले यांच्या नेतृत्वात दामिनी पथकाचं काम उत्तमपणे सुरू आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.